पुण्यातील कोथरूड परिसर VIP आणि श्रीमंत लोकांचा एरिया म्हणून ओळखला जातो. मात्र याच कोथरूडवर अनेक गँगस्टर्सचं सुद्धा वर्चस्व राहिले आणि त्यातीलच एक म्हणजे शरद मोहोळ. कधी काळी आपल्या दहशतीने सगळ्यांनाच घाबरवून सोडणाऱ्या शरद मोहोळला मात्र त्याच्याच घराजवळ म्हणजेच कोथरूडच्याच सुतारदरा परिसरात गोळ्या घालून त्याची हत्या करण्यात आली आहे. या हत्येनंतर पुण्यात पुन्हा एकदा मुळशी पॅटर्न 2 घडलाय असं सुद्धा बोललं जाते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत शरद मोहोळच्या हत्येची आणि त्याच्या पुढील तपासाची A to Z story कशी आहे ते. 5 जानेवारी 2024, वेळ दुपारी 1 ते 2च्या सुमाराची. आपल्या लग्नाच्या वाढदिवसाचं जेवण करून शरद मोहोळ हा काही साथीदारांसोबत घराबाहेर पडला आणि अवघ्या काही मिनिटातच त्याच्यावरती त्याच्याच साथीदारांकडून गोळीबार हा करण्यात आला आणि या हल्ल्यात शरद मोहोळवरती 3 ते 4 गोळ्या या डागण्यात आल्या आणि तो त्यावेळेस जमिनीवर कोसळला. त्यावेळी त्याला उपचारासाठी जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र अवघ्या काही तासातच त्याचा मृत्यू झाल्याचं वृत्त सुद्धा समोर आलं. या घटनेनंतर मात्र शरद मोहोळची हत्या म्हणजे गँगवॉर असल्याचा एक अँगल समोर आला. यावेळी पोलीसही आरोपीच्या मागावर होते आणि पोलिसांनी सांगितलं की शरद मोहोळची हत्या ही कोणत्याही गँगवॉरच्या हेतूने झालेली नसून ती त्याच्या स्वतःच्याच साथीदारांनी केलेली आहे. ज्या दिवशी शरदची हत्या झाली त्याच दिवशी रात्री पोलिसांनी 8 आरोपींना खेड शिवापूरमधून ताब्यात घेतलं. त्यावेळी 20 वर्षाचा मुन्ना पोळेकर हाच शरद मोहोळच्या हत्येचा सूत्रधार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. या सगळ्या घडामोडीत प्रश्न असा उपस्थित राहतोय की शरद मोहोळची हत्या हा जर फुलप्रूफ प्लॅन असेल तर पोलिसांनी या आरोपींना अटक कशी केली? तर ऐका. या हल्ल्यानंतर पोलिसांनी आपल्या तपासाची चक्रही पटापट फिरवली आणि पोलिसांना अशी टीप मिळाली की हे आरोपी अगोदर कात्रजला गेलेत आणि त्यानंतर कात्रजवरून 4 चाकीमध्ये बसून ते सातारच्या दिशेने रवाना झालेत. तेव्हा पोलिसांनी पुणे सातारा रस्त्यावरील सगळ्याच टोल नाक्यांना अलर्ट केलं आणि सातारा पोलिसांची सुद्धा मदत घेतली. तर पोलिसांचं एक पथक या आरोपींच्या मागावर शिरवळ जवळच्या पट्ट्यात होतं आणि पोलिसांच्या या पथकाला एका पेट्रोल पंपाजवळ 2 गाड्या आणि काही तरुणांचा घोळका दिसला. तेव्हा पोलिसांनी या घोळक्याला घेराव घालत तिथूनच मुन्ना पोळेकर सोबत नामदेव कानगुडे, अमित कानगुडे, चंद्रकांत शेळके, विनायक गव्हाणकर, विठ्ठल गांधले, ॲडव्होकेट रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय ओनळ अशा 8 जणांना अटक केली. तर त्यांच्याकडून पिस्तूल आणि काडतुसं यांसारखा काही ऐवज सुद्धा जप्त करण्यात आला. म्हणजेच ज्या दिवशी गोळीबार झाला त्याच दिवशी रात्री पोलिसांनी आरोपींना कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये आणलं होतं. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 जानेवारीला शरद मोहोळच्या हत्येचं CCTV footage समोर आलं.
रस्त्यावरती चालत येत असतानाच त्याच्याच साथीदाराने पाठीमागून त्याच्यावरती गोळ्या झाडल्या आणि लगेचच समोरून त्याच्यावरती दुसऱ्या एकाने गोळ्या झाडल्या आणि शरद मोहोळ हा जमिनीवर कोसळला असं यामध्ये दिसून आलं. मात्र शरद मोहोळवरती गोळ्या झाडणाऱ्यांनी तिथून लगेचच पळ काढला आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न हे तिथं उपस्थित असणाऱ्या इतरांनी केला, मात्र हे आरोपी काही हाती लागले नाहीत. आणि त्यानंतर पोलिसांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून समोर आलं की मुन्ना पोळेकरनेच हे कृत्य केलंय. जमिनीचा वाद, खुन्नस, आर्थिक व्यवहार असं कोणतंही कारण शरद मोहोळच्या हत्येमागे नव्हतं, तर कारण होतं ते म्हणजे मुन्ना पोळेकरच्या सख्ख्या मामाचा शरद मोहोळने केलेला अपमान. पोलिसांनी अटक केलेल्या 8 आरोपींपैकी एक म्हणजे नामदेव कानगुडे आणि हाच मुन्ना पोळेकरचा सख्खा मामा आहे. नामदेव कानगुडे हा सुद्धा सुतारदरा भागातच राहिला होता. मात्र काही वर्षांपूर्वी म्हणजेच 10 एक वर्षांपूर्वी शरद मोहोळ आणि कानगुडेमध्ये वाद झाला, तेव्हा या वादात कानगुडेला शरद मोहोळने मारहाण केली होती आणि या वादानंतर मात्र कानगुडे हा सुतारदरा परिसर सोडून भूगावला राहायला गेला होता. याशिवाय पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींपैकी आणखी एक आरोपी तो म्हणजे विठ्ठल गांधले. हा याच नामदेव कानगुडेचा मावस भाऊ आणि मुन्ना पोळेकरचा मामा आहे. विठ्ठल गांधलेचे सुद्धा शरद मोहोळ सोबत वाद होते, तर आपल्या दोन्ही मामांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठीच मुन्ना पोळेकरनं हा खून केल्याची कबुली स्वतः पोलिसांना दिली. मुन्ना पोळेकर जरी शरद मोहोळच्या हत्येचा सूत्रधार असला तरीही या हत्येच्या कटाचे मास्टरमाइंड आहेत ते म्हणजे नामदेव कानगुडे आणि विठ्ठल गांधले. मुन्नाला त्याच्या दोन्ही मामांचा भक्कम सपोर्ट होता. त्याच्या मामांनीच प्लॅन करून मुन्नाला मोहोळ गँगमध्ये पाठवलं होतं. त्यानंतर मुन्नाने सुद्धा शरद मोहोळच्या सारखंच सोबत राहण्यासाठी प्रयत्न केले. जिथं मोहोळ उपस्थित असायचा तिथंच मुन्ना सुद्धा त्याच्या सोबत असायचा. एवढंच नाही तर मोहोळच्या पाया पडणं, त्याच्या वाढदिवसासाठी केक घेऊन जाणं असे अनेक देखावे करत त्याने शरद मोहोळच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर तो शरदच्या मर्जीतला माणूस सुद्धा बनला. त्यानंतर शरद मोहोळचा विश्वास संपादन केल्यानंतर मुन्ना पोळेकरने 3 पिस्तूलही विकत घेतली होती आणि गोळीबाराची प्रॅक्टिस सुद्धा तो मुळशीमध्ये जाऊन करायचा. आणि एक दिवस मुन्ना पोळेकरने संधी साधत शरद मोहोळच्या जवळ राहूनच त्याचा गेम केला. तर अशी होती शरद मोहोळच्या हत्येची A to Z story. याशिवाय या प्रकरणात 2 वकिलांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात असं समोर आलंय की 15 डिसेंबरला हे सगळे आरोपी एकत्र भेटले होते आणि त्यानंतरच हा सगळा प्लॅन तयार करण्यात आला होता. याशिवाय तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा कोर्टात दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्याबद्दल अटक करण्यात आलेल्या वकिलांना माहिती होतं असं सुद्धा सांगण्यात आले. सध्या शरद मोहोळच्या हत्येचा तपास हा गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय. त्यामुळे आता या हत्येच्या कटाचे काय काय धागेदोरे समोर येतील याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले. तर शरद मोहोळची हत्या म्हणजे पुण्यात पुन्हा एकदा मुळशी पॅटर्न 2 घडलाय हे मात्र निश्चित आहे. आणि आता पुण्यामध्ये गँगवॉर हे कोणतं नवीन वळण घेणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.